Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शाळेच्या सुट्टीत अल्पवयीन विद्यार्थिनीची फसवणूक करून लैंगिक अत्याचार, जत तालुक्यात खळबळ. ओळखीच्या तरुणाविरुद्ध P O C S O अंतर्गत गुन्हा दाखल. जत तालुक्यातील एका गावात शाळकरी अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शाळेच्या सुट्टीचा गैरफायदा घेत आरोपीने मुलीची फसवणूक करून तिला निर्जन स्थळी नेल्याचे तपासात समोर आले असून या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. पीडित मुलगी इयत्ता सातवीत शिक्षण घेत असून ती नियमितपणे पायी शाळेत ये जा करत होती. काही दिवसांपूर्वी आरोपीने तिच्याशी विवाहाची मागणी केली होती, मात्र मुलीने नकार दिला होता. दिनांक बारा डिसेंबर रोजी दुपारी शाळेतील सुट्टीच्या वेळी आरोपीने काम आहे असे सांगून तिला शाळेच्या बाहेर बोलावले. त्यानंतर मोटरसायकलवरून रस्त्यालगतच्या निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याचे तक्रारीत नमूद आहे. घटनेनंतर कोणालाही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देत आरोपीने मुलीला पुन्हा शाळेच्या गेटवर समोर सोडले. भीतीपोटी व घरचे शिक्षण बंद करतील या धास्तीने मुलीने सुरुवातीला हा प्रकार कोणालाही सांगितला नाही. दरम्यान शाळा प्रशासनाच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला. मुख्याध्यापकांनी संशय व्यक्त करून पालकांना शाळेत बोलावले. चौकशीत पीडितेने संपूर्ण घटना सांगितल्यानंतर कुटुंबियांनी जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी आरोपी विरुद्ध P O C S O कायदा तसेच भारतीय न्याय संहितेतील गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपासाला वेग दिला आहे. आरोपीचा शोध सुरू असून लवकरच अटक करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले. या घटनेमुळे अल्पवयीन मुलीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आरोपीस कठोर शिक्षा देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.